नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने डब्यासाठी झटपट आणि पौष्टिक अशी मुगाची डाळ घालून शेपूची भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. शेपूची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे शेपू, जिरे, मुगडाळ, हिरव्या मिरच्या आणि लसूण. शेपूची भाजी आपण निवडून घेतलेली आहे. आता मी ही कापून घेणार आहे. शेपूची भाजी मी ही धुवून कापून घेतलेली आहे. शेपूची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, अर्धा चमचा जिरे, चार हिरव्या मिरच्या आणि चार चमचे मुगाची डाळ. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यासाठी मध्ये टाकूया लसूण, जिरे आणि हिरवी मिरची कट केलेली. हे आपण मिक्स करून घेऊया. आपला लसूण आता सोनेरी पूर्ण मसाला सगळा भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये भाजी टाकूया. मिक्स करूया आता आपण हे सर्व आपण हे याच्यामध्ये मिक्स करूया. भाजी आपली परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया मुगाची डाळ. जाडसर शेंगदाणे चे कूट आहे, दोन तीन चमचे मी टाकते ते. गॅस बारीक ठेवलेला आहे. चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण मिक्स करून पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. पाणी एकदम थोडंसं टाकणार आहे मी. मुगाची डाळ शिजण्यासाठी फक्त पाणी टाकणार आहे, कारण भाजीला पाणी सुटतं. हे पूर्ण मिक्स करून मी हे झाकण लावणार आहे. पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण आता भाजी पलटी करूया. आणि पाच मिनिटासाठी आपण भाजी शिजण्यासाठी झाकून ठेवूया. पाच मिनिटं आपली झालेली आहेत. आता आपण बघूया आपली भाजी कशी झाली आहे. भाजी आपली पूर्ण शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली भाजी किती सुंदर झालेली आहे. लसूण घातल्यामुळे भाजीला खूप टेस्ट येते.
या पद्धतीने भाजी करून बघा, एकदम छान लागते. मुगाची डाळ घालून केलेली शेपूची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण शेपूच्या भाजीची रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.